आता मी सायखेड्यामध्ये पोलीस स्टेशन समोर, माझ्यासोबत बाबूराव आहे, आपल्या शांता मॅडम आहे, इकडं घुगे सर आहे बघा.
काय नाही, चला.
हे बघा बाबूराव.
हाय.
ऊन इतकं झालंय, गरमी झाली, तर त्याच्यामुळे आम्ही ना आता ज्यूस प्यायला चाललोय.
हे बघा, शांता मॅडम आमच्या बरोबर. हे बघा, आमचे हे भास्कर नाना घुगे, हे माटूप ठाण्यावरून आले, येवल्यावरून.
हे बघा, अंबिका ज्यूस नाव आहे, तर या ठिकाणी आलोय आम्ही. हे बघा, इकडं पोलीस स्टेशन आहे, याच समोर आहे अंबिका ज्यूस आहे. खूप भारी ज्यूस मिळतो यांच्याकडे.
अहो, लेडीज ते हे त्या रिटायर आहे, 65 वर्षाची लेडीज आहे.
काय म्हणताय? हा.
अमृतुल्य शूटिंग घ्या म्हणलं तिला चहाची, गुळात चहा.
गुळात चहा टाकला का?
हो.
अरे वा, कुठले तुम्ही?
बेरवाडी.
बेरवाडी.
रामनगर, बेरवाडी रामनगर.
आपले व्हिडिओ पाहता का नेहमी?
हो, मग पाहतो, नेहमी पाहतो ना.
अरे वा.
<laughs> हो.
हे बघा, पाण्याची कॅन भरायचं काम चालू आहे आता या ठिकाणी ज्यूसवाल्यांचं.
येते आपलं शूटिंग घ्यायची.
हे बघा, अंबिका ज्यूस, 25 रुपये, फ्रेश ज्यूस आहे एकदम. हे बघा, रणजित खालकर आपले मित्र आहे. तर बाबूरावला आज मी स्पेशल इकडे बोलवलं, म्हटलं चला.
चला चला चला, या मध्ये या.
हे बघा, आपल्या ज्योती मॅडम, शांता मॅडम.
चला.
आणि फार ऊन झालंय.
हे थंड आहे, ते थंड पाणी देते आम्हाला.
आम्हाला आहे ना एकदम मस्त फ्रेश असा ज्यूस बनवून द्या.
कुठला? Mango, orange.
हे बघा, इकडं मस्त निवांत गार गार गारव्याला बसले सर्व. इकडं घुगे सर सकाळी सकाळी लवकर शांता मॅडमला घ्यायला गेले होते सिन्नरला आणि शांता मॅडम फार लवकर आल्या. बाबूरावनी तर सकाळी सकाळी छानपैकी चुरून मुरून जेवण केलंय का हो?
न्याहारी केली हो.
हा मग.
न्याहारी दणकावून केली.
दुपारी 4 वाजे पोहत ताण नाही आता शूटिंगला.
ताणच देऊ नका आता.
हा.
जेवायला सुट्टीच घ्यायची.
हो, आपला मित्र आला, आपला कलाकार गंगाराम.
गंगाराम, अरे.
ए, गंगाराम.
हे बघा, गंगाराम पण आलाय.
गंगाराम ये ना.
शरद पण आलाय.
हा?
हे बघा, गंगाराम पण आला आता या ठिकाणी. हे बघा, ये तिकडं शरद आहे. नॅनो आणली, माझी गाडी तिकडं उभी केलेली आहे. हे बघा, हे नॅनो. ज्यूस घ्यायचा आहे का?
नाही नाही.
हा? त्यांना पाचता ज्यूस. मी नाही येत, तुम्ही जा आणि शूटिंग करून घ्या. हा.
बरं बरं.
तर चला, लवकर बनवा फास्ट मध्ये, शूटिंगला जायला वेळ होतोय. अरे.
काय नाही, काय नाही.
इकडं शरदने तर कॅनच ठोकल्या होत्या, गाडीचं हे डॅमेज झालं बघा. रस्त्यावरच यांनी कॅन ठेवल्या होत्या, शरदच्या काही लक्षात आलं नाही. घे इकडं साईडला घे, त्या गाडीच्या पुढे लाव तिकडे.
काय गंगाराम, बरं आहे का?
एकदम मस्त. काय चाललंय?
काय नाही, मजेत बाबा.
मजेत?
हा, मजेत.
वा वा वा. मग बाबराव, काय चाललंय?
काय आता शूटिंग निघायचंय.
शूटिंगला निघायचंय का?
पहिला आधी ज्यूस पिऊन जाऊ.
अरे वा, ज्यूस प्यायचा आहे का?
हा. हो, मग.
तर बघा, आता या ठिकाणी ज्यूस भरले, त्याच्यामध्ये आईस्क्रीम पण टाकली आता. हे बघा, फ्रेश असा ज्यूस बनवलाय रणजितने.
सात आहे का?
घ्या, एकदम फ्रेश ज्यूस आहे. आणि क्वालिटी कशी नक्की सांगा बरं का.
घ्या, घ्या. घ्या मॅडम.
घे गंगाराम.
एकच नंबर.
आहे ना? शरद राहिला ना, शरद बोला ना शरद.
नो, या ज्यूस प्यायला अतिशय जबरदस्त आणि थंडगार ज्यूस आहे.
ज्यूस घेतला या. तुमचा ग्लास पडला इथं, या.
त्याच्यामध्ये आईस्क्रीम पण टाकले, त्याच्यामुळे इतका भारी लागतो ना. तर आमच्या टीमला Madhukar Kute या युट्यूबवर जे पण सर्व कलाकार आहेत त्या सर्वांना मी म्हटलं चला बा ज्यूस प्यायला, तर ते आले.
मोबाईल घेऊन लॉक करा पाहिजे तर.
आता ज्यूस पिल्यानंतर शूटिंगला जायचं, इथं जवळच शूटिंग आहे आमची दिवसभर.
मित्रांनो, सर्वांनी या ज्यूस प्यायला.
कस काय वाटलं ज्यूस?
एकदम बेस्ट.
भारी ना?
खरंच.
नक्की आवडला मॅडम तुम्हाला?
हो.
एकच नंबर.
ज्यूस प्यावा फक्त अंबिका ज्यूस बस. क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
हे
उद्या बाबुराव पाजणार आहे.
आणि आतमध्ये
हा, आज
उद्या बाबूराव तुमच्याकडे बरं का उद्या खर्च.
हा, मा करायचं.
हा, परवाला मॅडमकडं बरं का, तेरवाला गोगे सरांकडे खर्च आहे, नंतर मग
उद्या मा आहे ना.
आणि नंतर माझ्याकडे.
गंगाराम शेवट. बॅग घ्या, चला.
रामकृष्ण हरी.
चला, रामकृष्ण हरी. अंबिका ज्यूस सेंटर.
रामकृष्ण हरी, ज्यूस लय भारी.
तर मित्रांनो, आता ज्यूस पिल्यानंतर आता आम्ही फायनली शूटिंगसाठी निघालोय.
त्या दिवशी मँगो नव्हता, आज घेऊन टाका.
बस करा म्हणजे पॅकिंग.
अरे वा, मँगो कधीपासून चालू केले?
हो घ्या. मँगो आपल्याकडे आधीपासून
अरे वा, किती रुपये ग्लास आहे आता हा?
कॅशियर मध्येच डील करतो. हा 30 आहे.
30 रुपये. आणि तो आपला 25 रुपये ना?
आणि लिटर आणि लिटरमध्ये तो 160 रुपये लिटर आहे इव्हेंटसाठी.
अच्छा, आणि प्युअर असतो ना, काही केमिकल नसतं ना?
प्युअर प्युअर, त्यात पाणी नाही, बर्फ नाही, तो नॅचरल राहील.
अच्छा अच्छा. तर बघा मित्रांनो, कोणाला कोणाला मँगो ज्यूस आवडतो तर या ठिकाणी आता मँगो ज्यूस पण यांनी ठेवलेला आहे.
त्याच्यातून कुठल्याही प्रकारचं
जबरदस्त.
पार्सल पॅक करून
चालेल का मित्रांनो, शूटिंगला निघालोय.
हे घेऊन जा, पार्सल चमचे घेऊन जा एक्स्ट्रा.
ओ नमस्कार फड साहेब, काय चाललं? बघितलं कीर्तन?
हो, बघितलं ना, एकदम भारी.
काय ज्यूस वगैरे काय घेणार?
नाही, काहीच नाही.
हा, बाकी पाहुणे कोण आहे?
काहीच नाही. काका आहे ना, मुंबई पोलीस आहे.
ठीक आहे तुमचा.
मुंबईकर.
भाऊ आहे ना आपले, भाऊ आहे ते यांचे चुलते.
तात्या केंद्रात पोहोचले म्हणते.
मुंबई पोलीस आहे ना.
मुंबई पोलीस.
हा का? अच्छा अच्छा अच्छा.
होते ना त्या दिवशी कीर्तनाला. घे दीदी.
हा, बघितलं का काका कीर्तन बघितलं ते?
हा, भारी होते.
चालेल चालेल, आम्ही निघालोय शूटिंगला.
असं आहे का?
आणा मोटरसायकल,
हा,
कुठं?
मोटरसायकल आणा.
इथं जवळच मळ्यामध्ये 2 किलोमीटर आहे इथून.
यांच्याच मळ्यामध्ये.
बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे.
इथं ज्यूस प्यायला आलो, त्यांचा ज्यूस एक नंबर आहे ना इथं, अंबिका ज्यूस.
सायखेडामध्ये एकदम फेमस आहे ना.
हा.
भारी ज्यूस आहे एकदम.
तेच ना. तर मित्रांनो, आता माझ्या गाडीमध्ये ना बॅग ठेवली घुगे सरांनी, ती बॅग त्यांना काढून देतो. गाडी इकडे लावली ती दूरवर. हा, थांबा थांबा, देतो एक मिनिट. हे बघा, त्यांना आता शूटिंगला जायचंय आणि त्या ज्यूसवाल्यांनी मला हे पार्सल पण दिलंय घरी, मँगो ज्यूस. हे बघा, तर शीतल आणि माऊसाठी. तर आता ही बॅग घुगे सरांना देतो मी.
Thank you.
हो, चला येऊ का? जा मग व्यवस्थित.
ओके, चला येतो.
हो. तर मित्रांनो, आज मला एडिटिंगचे काम आहे घरी, त्याच्यामुळं मी घरीच थांबतोय. आणि माझा भाऊ, लहान भाऊ आहे शरद कुटे, तर तो आज सर्व कलाकारांना घेऊन इथं जवळच मळ्यामध्ये गेलेला आहे. तर तोच आज शूटिंग करणार आहे दिवसभर. तर आता मी घरी निघतोय. ज्यूस पिऊन इतका आनंद वाटला की जबरदस्त. म्हणजे आज आता उन्हाळ्याचे दिवस चालू झाले, त्याच्यामुळे ना ज्यूस प्यायची मजा ही अतिशय वेगळी आहे. कारण की ज्यूस म्हणजे इथला खूपच भारी मिळतो ज्यूस. तर मित्रांनो, मी इथेच थांबतो आता.